आज आज माझा लाडका मुलगा आदित्य याचा आज चोवीस वर्ष पूर्ण आहे आणि पंचवीस वर्ष अ, त्याला लागलेले आहे. आता तर वाढदिवस आहे, पंचवीस नोव्हेंबर जन्मदिवस दोन हजार वीस दोन हजारचा, तर त्यामुळे आता चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि आमचं सौभाग्य आहे की काल काही कार्यक्रमानिमित्त तो आवर्जून अ, हैदराबादवरून आला. त्याचा आता आपण केक कापतोय. चला.
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday dear Aditya, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. ये बाजूला. Happy birthday dear Aditya, happy birthday to you. आमच्या लाडक्या आदित्यला विश करायला पुण्याहून खास आमची अंशू पण आलेली आहे. तर आमच्या अंशूला पण अनेक अनेक आमचे आशीर्वाद. असंच त्यां- त्यांना उज्ज्वल आयुष्य लाभो, निरोगी आरोग्य लाभो, कौटुंबिक सुख मिळो.
हे बस काय आलं?
थांब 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 थांब, आधी थांब.
अरे एवढा काय असं हो हो.